आज आपण Anumadhu Kitchen Konkan special restaurant style ओला kaju paneer masala कसा बनवायचा ते पाहणार आहोत. हे ओले kaju जास्त करून कोकणामध्ये उपलब्ध असतात. तुम्ही व्हेज किंवा नॉनव्हेज कोणत्याही भाजीमध्ये ओले kaju वापरू शकता. एकदम मस्त चविष्ट भाजी तयार होते. आणि हो, ole kaju भाजीच्या पूर्वी कसे साफ केले जातात हेही तुम्हाला व्हिडिओमध्ये पाहायला मिळेल. त्यासाठी रेसिपी शेवटपर्यंत नक्की पहा. ole kaju paneer masala बनवण्यासाठी इथे मी एक वाटी ओले kaju आणि पाव किलो पनीर घेतलं आहे. पनीरऐवजी तुम्ही कोणतीही दुसरी भाजी वापरू शकता किंवा फक्त काजूचीही भाजी बनवू शकता. आता ole kaju साफ कसे करायचे ते पाहूया. त्यासाठी एका भांड्यात गरम पाणी घ्यायचं व या गरम पाण्यामध्ये kaju घालून kaju दहा मिनिटं भिजत ठेवायचे. जर तुम्हाला ओले kaju मिळत नसतील किंवा तुमच्याकडे ओले kaju नसतील तरी सुद्धा सुके kaju घेऊन अशा पद्धतीने गरम पाण्यामध्ये भिजत ठेवा. आणि जर तुम्ही सुके kaju वापरले तर कमीत कमी एक तास तरी भिजत ठेवावे लागतील. kaju भिजतायत तोपर्यंत भाजीसाठी एक वाटण बनवूया. तर मिक्सरच्या भांड्यात घालूया दोन मोठे स्लाइस केलेले कांदे, आठ ते दहा लसूण पाकळ्या आणि एक इंच आलं, सात आठ सुके kaju घेतले आहेत. यामुळे ग्रेव्ही छान टेस्टी बनेल. एक मोठा टोमॅटो रफली चिरून घेतला आहे. जर टोमॅटो लहान असतील तर दोन घ्या. आता काही मसाले ॲड करू. एक चमचा काश्मीरी मिरची पावडर, याने भाजीला रंग छान येतो. एक चमचा धने पावडर आणि अर्धा चमचा जिरे पावडर. तुम्ही इथे अख्खे धने जिरेही वापरू शकता. आता झाकण लावून याचं एकदम बारीक वाटण करून घ्यायचं आहे. हे पहा याप्रमाणे. तर इथे साधारण दहा मिनिटं झाली आहेत. kaju छान भिजले आहेत. आता हे kaju सोलून घ्यायचे. तर पहा अगदी सहज याचं साल निघत आहे. तर अशाच पद्धतीने सर्व kaju सोलून घेऊ. तुम्ही पाहू शकता इथे सर्व kaju सोलून kaju दोन वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घेतले आहेत. काजूतील पाणी पूर्णपणे निथळून kaju कोरडे करून घ्यायचे आहेत. आता भाजी बनवूया. त्यासाठी कढईत एक मोठा चमचा तेल आणि बटर घालायचं. तुम्ही इथे तूपही वापरू शकता. आता यामध्ये ओले kaju घालून kaju फ्राय करून घ्यायचे. दोन मिनिटं kaju छान फ्राय झाले. आता हे काढून याच तेलात पनीरही फ्राय करून घेऊ. पनीर ही तीन चार मिनिटांसाठी फ्राय करून लगेच एका डिशमध्ये काढून घेऊ. आता त्याच कढईमध्ये भाजीला फोडणी देऊया. त्यासाठी कढईमध्ये दोन ते तीन चमचे तेल आणि बटर गरम करून घेतलंय. तेल गरम झाल्यावर यात काही खडे मसाले घालूया. अर्धा चमचा जिरे, एक तमालपत्र, एक छोटा दालचिनीचा तुकडा, तीन चार काळी मिरी, दोन तीन लवंग आणि एक हिरवी वेलची. खडे मसाले तेलात एखादा मिनिट छान परतून घेऊ.
खडे मसाले तुम्ही आवडीप्रमाणे कमी अधिक करू शकता. आता यात दोन मध्यम आकाराचे कांदे बारीक चिरून घेतले आहेत ते घालूया. दोन हिरव्या मिरच्याही घालायच्या. आता कांदा छान सोनेरी रंगावर परतून घेऊ. गॅसची फ्लेम कमीच ठेवायची आहे. तर इथे कांदा मस्त परतून झालाय. आता काही पावडर मसाले ॲड करूया. अर्धा चमचा हळद, एक चमचा लाल तिखट, लाल तिखट आवडीप्रमाणे कमी अधिक करू शकता. एक मोठा चमचा किचन किंग मसाला आणि एक चमचा कस्तुरी मेथी. मसाले छान मिक्स करून घेऊ. कस्तुरी मेथी अवश्य घाला, याने भाजीला खूप छान टेस्ट येते. जर तुमच्याकडे किचन किंग मसाला नसेल तर तुम्ही गरम मसाला वापरला तरी चालेल. मसाले तेलावर एखादा मिनिटभर परतून झाल्यावर यात वाटण घालूया. आता वाटणाला तेल सुटेपर्यंत वाटून छान परतून घ्यायचंय. मिक्सरचं भांडं धुवून थोडंसं पाणी घालायचं व झाकण ठेवून दोन ते तीन मिनिटं एक वाफ काढून घ्यायची. तर साधारण तीन मिनिटांनी पहा वाटणाला छान तेल सुटलंय. आता यात ओले kaju घालून एक मिनिटं परतून घेऊ. त्यानंतर मग यात घालायचे किसलेलं पनीर. तर जे फ्राय केलेले पनीरचे क्यूब होते ना, त्यातील चार पाच पनीर क्यूब मी किसून घेतले आहेत. किसलेलं पनीर भाजीमध्ये घातलं की भाजीला छान दाटसरपणा येतो आणि ग्रेव्हीला मस्त रिच फ्लेवर येतो. आता यामध्ये घालायचे गरम पाणी. तर एक ग्लास गरम पाणी घालत आहे. तुम्हाला जेवढा रस्सा हवा त्याप्रमाणे गरम पाणी ॲड करायचं. चवीनुसार मीठ घालायचे व भाजीला उकळी आल्यावर झाकण ठेवून दहा मिनिटं एक वाफ काढून घ्यायची. फक्त मधी एकदा भाजी मिक्स करून घ्या. साधारण दहा मिनिटांनंतर झाकण काढून बघूया. तर इथे kaju छान शिजले आहेत. आता पनीर घालूया व पनीर हलक्या हाताने मिक्स करून घेऊ. बारीक चिरलेली कोथिंबीर घालून चार ते पाच मिनिटांसाठी ही भाजी शिजवून घ्यायची, म्हणजे पनीरही शिजेल आणि मसाल्यांचे फ्लेवर या पनीरमध्ये उतरतील. साधारण चार पाच मिनिटांनंतर भाजी तयार आहे. गॅस बंद करून गरमागरम भाजी सर्व करूया. तयार आहे मस्त चमचमीत कोकण स्पेशल रेस्टॉरंट स्टाईल ole kaju paneer masala. ही भाजी तुम्ही चपाती, भाकरी, रोटी, नान किंवा भातासोबत खाऊ शकता. अप्रतिम लागते. नक्कीच दोन पोळ्या जास्त खाल. तुम्ही ही भाजी कोणत्याही सण समारंभासाठी बनवू शकता. तर येत्या गुढीपाडव्याला अशा पद्धतीने ole kaju paneer masala नक्कीच बनवून पहा. तर आजची रेसिपी तुम्हाला आवडली तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत.